हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर पहाट झाली आहे, कोणाकोणाला सकाळी सकाळी उठायची इच्छा होत नाही, तर मला पण होत नाही, कारण दिवसभर एवढी थकलेली असते. आणि आपण म्हणतो ना की चांगल्या हेल्थसाठी आठ तासाची सात ते आठ तासाची झोप घेणं खूप गरजेचं आहे. प्रमाणापेक्षा जास्त झोपू नये. परंतु मला आता आता एवढी मी जे रात्रीची पडली अकरा साडे अकराला तर जे झोप लागते तर डायरेक्ट सकाळी जाग येते, परंतु उठायला होत नाही. अलाराम हा पावणे पाचचा वाजतो बराच वेळ आणि त्यानंतर मग मी उठलेली असते. तर आता उठल्यानंतर जे पहिले आल्यानंतर मी किचनमध्ये आल्या आल्या गरम पाणी ठेवत असते. तर गरम पाणी सकाळी सकाळी घेतलं ना की खूप छान वाटतं, म्हणजे आपले जे टॉक्सिन असतात ते बाहेर पडतात, आपलं पोट साफ होतं. आणि माझ्या तर बॉडीचं कसं आहे की सकाळी सकाळी काहीतरी गरम घेतलं ना, मग तो चहा असो किंवा गरम पाणी असू द्या, ते घेतल्या घेतल्या पोट साफ होतं. त्यामुळे मी सकाळी मला ती सवय लावलेली आहे, तुम्ही पण लावा, खूप बेस्ट आहे. पोट साफ असेल तर सगळं काही हेल्थ आपली व्यवस्थित असते आणि स्किनचे, शरीराचे सगळे प्रॉब्लेम दूर होतात. आता इथे सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी घेतलं, पीठ भिजवलं. आज मी फ्लावरची भाजी केलेली आहे. तर फ्लावर बटाटा कट करून घेतला. आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट रात्रीच करून ठेवली होती, त्यामुळे पटकन मला इझी झालं. आणि भाजी अशी मी सकाळी सुक्याच भाज्या असतात मोस्टली, तर यामध्ये छोट्या डब्यामध्ये मी चप चटणी दिलेली आहे सरांना, खुरासण्याची चटणी दे बोलले आज. आणि मी ते तीन चार प्रकारच्या चटण्या करून ठेवतच असते, तर आज मी खुरासण्याची चटणी दिली आणि त्यांना दोन वेळचा टिफिन मी देत असते. तर आता मी टिफिन त्यांचा पॅक केलेला आहे आणि त्यानंतर मग आम्हाला सॅलड ज्यूस केलेला आहे. तर आता सॅलड ज्यूसमध्ये यामध्ये मी आज बीट घातलेलं नाही आहे, कारण बीट संपलेलं आहे, तर आणायचं राहिलं आहे. आणि आज गाजर आणि काकडीच मी इथे मिक्सरला फिरवून घेतले आणि स्वच्छ धुतली, साल काढले काकडीचं आणि मग नंतर चिप्स करून मी मिक्सरला फिरवत असते. त्यामध्ये मी स ब्लॅक सॉल्ट टाकते, म्हणजे काळं मीठ, ते हेल्थसाठी खूप फायद्याचं आहे, त्यामुळे मी काळ्या मिठाचाच वापर करते. आता इथे सरांना ज्यूस दिला, टिफिन भरला, सरांनी त्यांचं आवरलं आणि आता ते कॉलेजला निघालेले आहे. तर बाय करते इथनंच. आणि त्यानंतर आता माझ्या रुटीनला सुरुवात. तर आता एवढं छान आज सकाळचं पहाटेचं वातावरण असतं ना, तरी पण आता इथे सात वाजलेले आहे. तर गॅलरीमध्ये मी आलेली आहे. थोडीशी कसं सकाळी सकाळी आपण असं मोकळ्या हवेत छान प्राणायाम वगैरे मेडिटेशन केलं ना, तर हेल्थसाठी खूप म्हणजे बेटर असतं. तर इथे मी थोड्या वेळ शांत बसली, मेडिटेशन केलं इथे दरवाजामध्ये गॅलरीत आणि छान पक्ष्यांचा चिवचिवाट, थंडगार हवा, मस्त वाटतं सकाळी सकाळी. आणि स्वतःसाठी असं आपण थोड्या वेळ द्यावं. तर मी थोड्या घरातल्या घरात फेऱ्या वगैरे मारते, कारण वेळ पण भेटत नाही खाली जायला. आणि इथे छान सूर्य उगवलेला आहे, तर मला खूप आवडतं सकाळची प्रहार अशी मेडिटेशन वगैरे करायला छान वाटतं. आणि ती सवय लावली ना की काही वाटत नाही. एकदा आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय झाली किंवा आपण एखाद्या गोष्टीसाठी ॲडिक्टेड झालो ना की ती गोष्ट आपल्याला केल्या म्हणजे करायलाच भाग पाडते आणि आपण केल्याशिवाय ती राहत नाही. म्हणजे हा सवयीचा परिणाम असतो. त्यामुळे व्यायामाची सवय लावलं ना तर खरंच खूप छान आहे. तुम्ही पण लावा व्यायामाची सवय. आणि इथे मी सूर्यनमस्कार बारा घातले घालते रोजचे. तर आता व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मग मी इथे तुम्हाला पाच ते सहाच प्रकार दाखवते. तर सूर्यनमस्कार घातल्याने काय होतं, आपल्या पूर्ण बॉडीचं स्ट्रेचिंग होतं बघा. आता तुम्ही जर असं रुटीन ठेवलं, हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, तुम्ही जर आता उन्हाळ्यामध्ये बघा, हे उन्हाळा सीझन आहे ना, व्यायाम म्हणजे वजन कमी करण्यासाठी आहे ना बेस्ट असं सीझन आहे. तर यामध्ये झपाट्याने वजन कमी होतं. तर याचं कारण असं आहे की आपण आहार कमी घेतो आणि पाणी भरपूर पितो, म्हणजे लिक्विड वगैरे असे रसाळ पा फ्रूट आपण खाल्ले ना की पोट भरलेलं राहतं, त्यामुळे भुकेची गरज आपल्याला पडत नाही. थंडीमध्ये काय होतं, आपल्याला भूक जास्त लागते आणि आपण एक ठिकाणी तिथे दोन चपाती खात असतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, तर चपातीने वजन आपलं वाढत असतं. त्यामुळे च चपातीमध्ये म्हणजे गव्हामध्ये कार्बोहायड्रेट जास्त असतात, त्यामुळे कार्बोहायड्रेट्स तुम्ही कमी घ्या, म्हणजे चपाती कमी खा तुम्ही. त्याच्याऐवजी तुम्ही लागलं तर ज्वारीची, तांदळाची, बाजरीची भाकरी घ्या. बाजरी पण आता उन्हाळ्यामध्ये उष्ण असते, त्या तर तुम्ही एक टाईम खाऊ शकता. आता गावाला कसं पूर्वी आपण बाजरीचीच भाकरी खाल्लेली आहे, त्यामुळे तुम्ही असं ज्वारीची वगैरे भाकरी घेऊ शकता. तर आता मी सूर्यनमस्कार घातले, स्ट्रेचिंगचे प्रकार, हा बेस्ट व्यायाम आहे पोटाचा घेर कमी करण्यासाठी. तर हा जवळजवळ तुम्ही काही सेकंद होल्ड ठेवायचा आहे असं असं धरून बघा, तुमचे आर्म्स, तुमचे थाईज, तुमचे ओटीपोट, साईड फॅट्स, ब्रेस्ट एवढं सगळे अतिरिक्त चरबी यावरची गायब होते ना महिनाभरामध्ये, तर कळणार देखील नाही. आणि आपण नेहमी फिट राहणं गरजेचं आहे, व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायामच हा बेस्ट व्यायाम आहे आपली बॉडी फिट ठेवण्यासाठी. तर हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं सांगते, वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. आहारसुद्धा मी काय घेते ते पण मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही असं प्रत्येक गृहिणीने असं रुटीन ठेवलं ना तर खरंच खूप छान, म्हणजे पॉझिटिव्ह आपण राहायला लागतो. आपले आपल्या शरीरामध्ये सगळे पॉझिटिव्ह चेंजेस होत जातात. बघा आपण म्हणजे तुम्ही व्यायाम करायला लागले, स्वतःची काळजी घ्यायला लागलात ना तर तुम्हाला खरंच छान वाटेल. बघा तुम्ही फक्त थोडीशी सवय तुमची म्हणजे जे रुटीन आहे त्यामध्ये चेंजेस करा. काही जण करतच असाल रोजचा व्यायाम, काही जण जे करत नाही आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप म्हणजे फायद्याचा ठरेल, उपयोगी उपयोगी पडेल तुम्हाला. तर तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. आता पोट कमी करण्यासाठी आपलं जे ओटी पोट जे खूप म्हणजे फॅट्स असतात बघा, पोटाचा घेर दिसतो आणि मग आपण आपल्याला कुठलेही ड्रेसेस वेअर करता येत नाही. साडी जरी घातली तरी साडीमध्ये पोट दिसून येतं. तर यावर हा बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. म्हणजे हे मी तुम्हाला खास करून जे बॉडीमध्ये कुठे कुठे फॅट्स असतात ना जास्त करून त्याच्यावरच मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवत आहे, कारण हे करूनच मी माझ्या बॉडीतले फॅट्स रिड्यूस केलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलेलं आहे जवळपास माझं सात ते आठ किलो वजन कमी झालेलं आहे. आता हे सात ते आठ किलो वजन एखाद्याचं लवकर होतं, परंतु एखाद्याला वेळ लागतो. आता प्रत्येकाच्या बॉडीची जडणघडण ही वेगवेगळी असते, त्यामुळे काय होतं की कोणाचं झपाट्याने कमी होतं. जर तुमचं झपाट्याने वाढत असेल आणि पटकन कमी होत असेल तर तुम्हाला महिनाभरातच फरक जाणवेल, असं आहे. तर आता हे व्यायामाचे स्ट्रेचिंगचे प्रकार मी केले. दूधवाला येऊन दूध बाहेर शुरॅकवर ठेवून जातो बेल वाजून. तर मी आता व्यायाम वगैरे केला आणि दुधाची पिशवी आता आतमध्ये घेते. मुलं अजून झोपलेली आहेत, तर आज काही मुलांना उठवलंच नाही, मी आवाजच दिला नाही. कारण काय होतं, आता सुट्टी लागलेली आहे आणि थोडा कंटाळा करतात. रात्रीचं काय होतं, आता मॅच वगैरे असते I P एलचे, मग ते बघत बसतात आणि लेट होतं आणि मग टाईमपास वगैरे करतात, त्यामुळे मग सकाळचं उशिरा उठतात, त्यामुळे त्यांना काय आज उठवलेलंच नाही आहे मी. तर आता ही जी रात्रीची मी रॅकमध्ये भांडी वगैरे घासलेली होती, क्लीन केलेली, ती सगळी ट्रॉलीमध्ये लावून घेते. तर भरपूर सारी कामं असतात आपल्याला, आपल्याला कामांची धावपळ आणि गडबड एवढी सकाळीच असते ना की सगळेच बिझी असतात.
प्रत्येकाचं रुटीन हे वेगवेगळं असतं. पण मी काय करते की एकदा सरांचा टिफिन दिला ना की मी सगळा पसारा तसा ठेवते, कारण आपल्याला बघा पसारा जरी असला तरी आपल्याला चैन देत नाही, म्हणजे सारखं डोक्यात राहतं की अरे काम आवरायचं काम आवरायचं. परंतु स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर बेस्टच आहे. असं तुम्ही सगळा पसारा तसाच ठेवा आणि स्वतःसाठी एक अर्धा तास काढा. आता पाणी प्यायचं म्हटलं तरी पाणी मी बसून पिते. आता ह्या गोष्टी मी छोट्या छोट्या फॉलो करते म्हणून मी तुमच्यासोबत त्या शेअर करते. आता पाणी जर उभ्याने पिलं तर त्याने पहिली गोष्ट की वजन वाढतं आणि दुसरी गोष्ट पोटाचा घेर वाढतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या टाचा दुखायला लागतात. उभ्याने पाणी कधीही पिऊ नये. आता हे मला मी सुद्धा फॉलो करत नव्हती, परंतु जसं मला असं म्हणजे मी बऱ्याच वेळेला मी असं ऐकलं आहे, त्यामुळे असं वाटलं की अरे असं करून बघायला काय हरकत आहे, म्हणून मी बसून पाणी पिते. जवळजवळ आता मी दोन तीन महिने झाले असेल तर मी बसूनच पाणी प्यायला लागलेली आहे. आणि बसून पाणी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर खरंच आपल्या म्हणजे तब्येतीसाठी किंवा आपल्या शरीरासाठी ते चांगलंच आहे. तर आणि आता माझी बेसिंगमधली सगळी भांडी वगैरे वॉश करून झालेली आहे. बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ केलं मी. आणि आता हा माठावर कसं आपण भांडी वगैरे वॉश करताना थोडंसं थोडंफार उडलं जातं, मग ते पण मी लगेच धुवून घेते. कसं होतं हे छोट्या छोट्या गोष्टी लगेच तिथल्या तिथं केल्या ना की मग कामं पण पटपट उरकतात. तर आता इथे नाश्त्यासाठी केलेला आहे ओट्स. तर आता इथे मी ओट्स बनवलेले आहेत बघा आमच्यासाठी. तर आता मुलांना पण मी ओट्स देणार आणि मी पण घेणार आहे. म्हणजे जसं आपण आहार घेऊ ना तसं मुलांना पण दिलं ना की त्यांना पण म्हणजे त्यांना पण पहिल्यापासून जाणीव होते की अरे आपण फिटनेस व्यवस्थित ठेवला पाहिजे किंवा आपण जास्त बाहेरचं फास्ट फूड वगैरे खाल्लं नाही पाहिजे. मग ह्या गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर मुलांना पण ती सवय लागून जाते. त्यामुळे आपण असं रुटीनप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण असं रुटीन ठेवायचं आहे की जेणेकरून मुलांवर पण त्याचा प्रभाव पडेल. तर मी आता इथे ओट्स बनवलेले आहेत आणि हे मसाला ओट्स आहेत. तर दुधातले पण ओट्स तुम्ही बनवू शकता. एक साधे ओट्स मिळतात, परंतु आता उन्हाळ्यामध्ये गोड असं खायला इच्छा होत नाही. तर असं जेवढं तिखट खाईल तेवढं असं वाटतं की अरे कधी म्हणजे तिखट खायचंच मन करतं आपल्याला. तर असो, तर आता इथे मी ओट्स वगैरे थंड व्हायला ठेवले, मुलांना दिले. त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि इथे मी घेतलेली आहे देवपूजा करायला. तर ही रोजची माझी नित्यपूजा आहे. तर मला स्वामींची माळ जपली किंवा थोडी थोडीफार सेवा केली ना की छान वाटतं. तर असं आहे. आणि त्याने म्हणजे खरंच मन आपलं प्रसन्न होतं की मनामध्ये ना वेगळंच असं आपलं एक पॉझिटिव्हिटी म्हणतो ना आपण, असं आपलं माइंड एक वेगळंच फ्रेश होतं. म्हणजे आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो, आपलं रुटीन, आपलं फॅमिली, आपण याकडेच फोकस करतो. म्हणजे बाहेरचे असे जास्त विचार डोक्यामध्ये येत नाही. आणि फार विचार केला ना की बघा त्याचा परिणाम आहे ना आपल्या हार्मोन्सवर होतो. म्हणजे फार अतिविचार चांगले नाही आहेत. अतिविचार केला तर हार्मोन्स आपले इनबॅलन्स होतात आणि मग आपले शारीरिक आजार जडतात आणि आपण नेहमी आपण असं निस्तेज आणि डिप्रेशनमध्ये दिसतो. तर असो, तर आता इथे मुला सरांनी इथे सगळ्या कादंबऱ्या, पुस्तकं वगैरे असे हॉलमध्ये ठेवलेली आहे, तुम्हाला मी दाखवलेलेच आहे. तर मृदुलने इथे पुस्तक घेतले, आज रावण कादंबरी वाचायला घेतलेली आहे बरं का. तर इथे मृदुल मृणालला सुट्टी लागलेली आहे, किती मस्ती चालली आहे बघा दोघांची. दोघांनी कसं सोफ्याचे हाल करून ठेवले, सोफ्याचा बेड केलाय हे बघा मृणाल.
होय.
हां, हे असं लागते त्यांना मस्ती करायला. बघा कसं केलं आहे का.
नमस्कार.
बेइज्जती करवा दी इसने।
आणि असं पडदे बंद करून टी व्ही बघत बसतात, असे मूवी नाही तर काही ना काही लावतात.
एडिट करने के बाद उसको पड़ा हुआ बैग खोलने के लिए।
तर मुलांचं दोन दिवस चालले, आई आईस्क्रीम बनवणार, उन्हाळा लागला आहे आणि असं रोजचं काही ना काही मला फोर्स करतात. तर असं वाटतं की जाऊ दे आता सुट्टी तर रिलॅक्स आहे, तर मग आईस्क्रीम करायला मी घेतलेली आहे. सगळं कपडे वगैरे वॉश केली आणि फारशी आज कपडे काढली नाही कारण कामं पण भरपूर पडतात आता. तर त्यामुळे मग जे काही ओली कपडे होती ती मी वॉश केली. आता इथे बघा मी एक लिटर दूध घेतलं, दूध गरम करायला ठेवलं. आता कस्टर्ड पावडर मी आणलेली होती, तर मी ती दोन चमचे कस्टर्ड पावडर, एक चमचा कॉर्नफ्लोअर आणि हे थंड दुधामध्ये मी मिक्स करून घेते आहे. तर तुम्ही पाण्यात मिक्स केलं तरी चालेल. तर व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम खूप छान होते, म्हणजे अगदी मावा कुल्फी तयार होते आपली जी ठेल्यावर मिळते ना ती. आणि लहान मुलांना तुम्ही फॅमिली फॅमिलीसाठी असं तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बनवू शकता. दुपारच्या वेळेला थंडगार खाण्याची इच्छा होते ना, मग असं घरी बनवून दिलेलं कधीही चांगलं. आता पहिले कसं बघा म्हणजे कुल्फीवाला वगैरे असं बाहेर यायचं आणि आपण घ्यायचं, परंतु आता मुलांना कसं इथे फ्लॅटमध्ये वगैरे म्हटलं तर मग मुलांना पण आईस्क्रीम खायची इच्छा होते. आणि बाहेरून जरी आणली तरी घरची आपण आईस्क्रीम बनवलेली ही वेगळीच असते, त्यामुळे कधी पण घरी बनवून दिलेले चांगलं असतं. त्यामुळे मी आता इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं. तर इथे मी दूध एक लिटर गरम करायला ठेवलं. गरम केल्यानंतर चांगलं गरम करून घ्यायचं आणि गरम झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण कॉर्नफ्लोअर आणि कस्टर्ड पावडर होती ना, तर व्हॅनिला कस्टर्ड, तर ती त्याच्यामध्ये मिक्स करायची. आता हे चांगलं आपल्याला एक जवळजवळ अर्धा तास लागतो हे चांगलं आपल्याला शिजून, म्हणजे त्याचा अर्क त्याच्यामध्ये पूर्ण उतरला पाहिजे. हे जेव्हा असं थिक होतं ना की दाटसर व्हायला लागतं ना, आता हे बबल्स यायला लागले बघा. आणि सतत हलवायचं, कारण हलवलं नाही ना तर ते स्टीलच्या टोपाला वगैरे खाली लागतं आणि मग थोडी जळकट चव लागू शकते. त्यामुळे सतत हलवायचं जेणेकरून.
खाली ते लागणार नाही. आता हे बघा बबल्स निघायला लागले, दाटसर असं झालं आणि मग मी थंड होऊन दिलेलं आहे. तर हे थंड होऊन द्यायचं आपल्याला, झाकण ठेवून फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी मी ठेवलं होतं. आता अर्धा तास झाला, मी बाहेर काढून घेतलं तर दाटसर असं छान झालेलं आहे, क्रीमी क्रीमी. तर यामध्ये मी दुधावरची साय काढून ठेवली. आता ही साय आपल्याला फ्रेश घ्यायची आहे, म्हणजे दुधावरची क्रीम. तर तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. तर थोडासा मी कलर येण्यासाठी फूड कलरचा वापर केलेला आहे, माझ्याकडे होता म्हणून, तोही तुम्ही स्किप करू शकता नसेल तर. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर मग आता आपण इथे नेक्स्ट प्रोसेस करणार. तर आता इथे सरांनी कला कलाकंद आणलं होतं की म्हणजे हा पेढा आणि खव्याचाच प्रकार असतो, तर अगदी खव्यासारखंच लागतं ते पेढ्यासारखं. तर पेढाच आहे म्हणजे जवळपास तो. तर तो मी त्याच्यामध्ये अर्धा म्हणजे एक चमचा पूर्ण असं अर्धी वाटी भरेल इतका मी काढून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करते. म्हणजे अगदी आपली ठेल्यावर मिळते ना अशी मावा आईस्क्रीम तयार होते. आता हे माझ्याकडे बीटर मशीन म्हणजे हँड मिक्सर आहे, तर मी याने आता पूर्ण ते फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मिक्सर जारमध्ये सुद्धा मिक्सरमध्ये फिरवू शकता. म्हणजे मिक्सर जारमध्ये ते बॅटर जे आहे आपण केलेलं ते त्याच्यामध्ये मिक्सर जारमध्ये घालून तुम्ही एक दोन वेळा फिरवायचं आहे. तर आता हे मी मिक्स करून घेते. म्हणजे आपले जी मावा कुल्फी आईस्क्रीम आहे ना ती अगदी क्रीमी क्रीमी होते. म्हणजे जसं आपण ठेल्यावर बाहेर मिळते ना, आणतो बाहेरून आणतो ना, अगदी तशी तयार होते. त्यामुळे हे आपल्याला प्रोसेस कर करणं गरजेचं आहे. आता हे मी चांगलं हँड मिक्सरने पूर्ण फिरवून घेतलेलं आहे. एक पाच सात मिनटं मी फिरवलेलं आहे आणि त्यानंतर बघा खूप छान कलर आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी तो जो पेढा टाकलेला होता ना तर तो खूपच म्हणजे अगदी क्रीमी क्रीमी स्मेल तर खूप छान सुटला आहे. जर तुमच्याकडे जर नसेल ना, म्हणजे असेल तर चांगलंच आहे, खवा वगैरे टाकलं तर मुलांना तेवढंच घरगुती अशी छान मलईदार आईस्क्रीम खायला मिळते. आणि नसेल तर तुम्ही वेलची पूडचा वापर करू शकता. वेलची पूडने पण छान स्वाद आणि अगदी छान फ्लेवर होतो, त्यामुळे वेलची पूडचा पण वापर करायचा आहे तुम्ही. तर आता इथे बघा माझ्याकडे काही मोल्ड वगैरे नाही आहे, तर मी इथे जे छोटे स्टीलचे ग्लास होते ना तर आता त्या ग्लासामध्ये मी सेट करायला ठेवणार आहे. तर मी इथे व्यवस्थित आता पॅ त्याच्यामध्ये ओतून घेते आहे. आणि डब्यामध्ये आता हा माझ्याकडे साधा डबा होता बघा खजूरचा, तर मी त्यामध्ये घातलेला आहे. तर आता हे व्यवस्थित झाले. आता हे एक लिटर दुधामध्ये परफेक्ट अशी बघा आईस्क्रीम तयार होते. आता ही आईस्क्रीम मी आहे ना कालच बनवलेली आहे, तर मी तुम्हाला त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे काही वेळेला काय होतं, आपण जेव्हा घरगुती करतो ना तर त्याची मजा वेगळीच असते आणि अगदी परफेक्ट तयार होते, अगदी ठेल्यावर ठेल्यावर मिळते तशी आईस्क्रीम तयार होते आपली. तर आता हे जो आईस जमा होऊ नये ग्लासावर किंवा आतमध्ये आईस्क्रीमवर, तर मग आपल्याला त्याच्यासाठी इथे प्लॅस्टिकचा कागद, फॉईल पेपर असेल तर तुम्ही फॉईल पेपरही लावू शकता. तर मी इथे रबरने असं रबर लावून पॅक करून घेतलं आहे म्हणजे, आणि डबल पिशवीचा वापर केला आहे. जो आपल्या किराणा स्टोअरमध्ये ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळतात ना तर त्या मी प्लॅस्टिकच्या पिशव्या लावलेल्या आहेत आणि डब्बासुद्धा मी पॅक झाकण लावलं आहे. आता हे आपल्याला आठ ते दहा तासासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. जिथे आईस जमा होतो तिथे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर मी आता बघा सुरीने असं मधोमध होल पाडलं आणि त्यामध्ये एक स्टिक अशी मी फिट केलेली आहे, सेट केलेली आहे. म्हणजे छान अशी स्टिकवाली आईस्क्रीम आपल्याला मुलांना खाता येते. तर मी आता हे असं सेट करून घेतलं आणि तुम्ही असं स्पूनने जर छोटे चमचे असेल तुमच्याकडे तर त्यांनीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता हे मी ओव्हरनाईट असं ठेवलेलं होतं. एक आता आईस्क्रीम खायची म्हटलं तर दहा ते बारा तासासाठी आपल्याला ते पेशन्स ठेवणं गरजेचंच आहे, अगदी परफेक्ट आईस्क्रीम खायचं म्हटलं तर. आणि आता इथे बघा मी ओव्हरनाईट ठेवलं होतं तर छान असा आईस जमा झालेला आहे बघा ग्लासावर, म्हणजे आपली आईस्क्रीम आता तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर बिलकुल असं बघा प्लॅस्टिकची पिशवी लावल्यावर बिलकुल आईस असं जमा होत नाही. बघा तुम्ही बघू शकता, अगदी म्हणजे आपली क्रीमी क्रीमी अशी आईस्क्रीम तयार होते. आता ही नॉर्मल टेम्परेचरला यायला ना मी एका भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत कप आणि ग्लास. म्हणजे हे जेव्हा नॉर्मल टेम्परेचरला येईल ना तेव्हा ते डिमोल्ट आपल्याला करता येतं. तर आता ही साईडने बघा अशी थोडी लूज होते आणि असं फिरवायचं आहे कप, तर अगदी अलगद निघते. तर अशी ही अगदी ठेल्यावर मिळते तशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. आणि तुम्ही असं फॅमिली एन्जॉय करू शकता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. नक्की ट्राय करून बघा लहान मुलांसाठी आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा असं स्पूनने सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता हे कप मटका कप असल्यामुळे ती बाहेर काही येणार नाही, त्यामुळे तुम्ही असं स्पूनने ती खाऊ शकता. अगदी क्रीमी क्रीमी तयार होते. आणि मी त्याच्यामध्ये जो कलाकंद म्हणजे जो पेढा टाकला ना तर त्याने खूपच छान म्हणजे चव तर विचारूच नका आणि फ्लेवर तर खूप छान येतो. तर बघा बिलकुल आईस जमा झालेला नाही आहे. तर आता इथे मुलांना मी दिलेली आहे बघा. तर मुलां मुलं इतकी वाट बघत होते, आई कधी होईल आईस्क्रीम, आधी आई कधी होईल आईस्क्रीम. आणि लहान मुलांना कसं उन्हाळ्यामध्ये काही ना काही एन्जॉय करायला लागतोच. सुट्टी सुट्टी म्हटलं की त्या सुट्टीचा आनंद लहान मुलं घेतातच. तर असू द्या, आता आपण पण त्यांच्यासोबत असा आनंद घेतला पाहिजे. तर मी आता इथे आईस्क्रीम बनवली आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता आईस्क्रीम वगैरे झाली त्याच्यानंतर मग मी बाकी कामं आवरली काही. आणि इथे मी एक सात आठ आवळे होते ग फ्रीज फ्रीजमध्ये, तर विचार केला की आता ह्याला काळे डाग पडायला लागलेले आहेत आणि ज्यूसमध्ये मी काय करते, सकाळचा एकच आवळ्याचा वापर करते, त्यामुळे मग ते जास्तीचे आवळे आणले का ते काळे पडतात, डाग पडतात. मग मी म्हटलं की थोडीफार इथे आवळा सुपारी करावी. तर आज थोडी वेगळ्या पद्धतीने करते, म्हणजे आवळे स्वच्छ धुतले, कॉटनच्या फडक्याने ते कोरडे केले आणि त्यानंतर इथे आता विळीवर मी चिरून घेते आहे बारीक बारीक, अगदी बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. आणि त्यावर मग काळा मिठाचा वापर करायचा, काळा मीठ किंवा तुम्ही चाट मसाला वगैरे टाकायचा आणि उन्हाला चांगलं सुकवायचं. कडकडीत उन्हामध्ये अगदी चार ते पाच दिवस.
सुकवायचा आहे. तर असं मी काही ना काही माझं जे डोक्यात येईल ना ती कामं सारखी दिवसभर चालूच असतात. आता मुलांचे पण एक एक फरमाईश असते, आई हे कर, आई ते कर. मग असं वाटतं की चला आता मुलांना सुट्टी तर तेवढंच एन्जॉय पण होतं त्यांचा. त्यामुळे मग मी असं काही ना काही बनवते आणि मग परत स्वतःला पण वेळ द्यायचा, घरातली कामं, व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, याच्यातच खूप वेळ जातो. भाज्या पण निवडायच्या आहेत अजून. तर आता इथे मी काळं मीठ टाकून घेते, चिरून झालेत माझे. आता त्यावर मी काळं मीठ टाकते आणि नंतर असं चोळून पूर्ण हाताने चोळून आहे ना त्याच्यामध्ये अर्क उतरला पाहिजे. आता ही जर वाळवून ठेवली ना तुम्ही अशी एका बरणीमध्ये तर कधी पण तुम्ही प्रवासात म्हणा किंवा दिवसभर घरामध्ये जरी असाल, हाऊसवाईफ तुम्ही असाल किंवा बाहेर बाहेर जरी जात असाल, वर्किंग वुमन्स असाल तरी तुम्ही असं घेऊन जाऊ शकता पर्समध्ये. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही एखादी जरी तशी तोंडामध्ये ठेवली ना तर खरंच म्हणजे आवळा सुपारीने आपल्याला खूप छान फ्रेश वाटतं. खाल्ल्यानंतर कसं होतं की आपल्याला बघा अपचन किंवा ढेकर येतात, ॲसिडिटी होते, तर त्यावर बेस्ट आहे म्हणजे आवळा सुपारी. मला तर वाटतं असं, कारण मी अधूनमधून करत असते. मागे पण मी मोरावळा करून ठेवला होता, तो तर जवळपास बघा मोरावळा जर करून ठेवला ना तो वर्ष वर्ष म्हटलं तरी तो बरणीमध्ये राहतो. तर मी त्या तो पण बनवल्यानंतर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर असा आहे. तर आता इथे मी उन्हाला ठेवणार आहे तो सुकवायला. तर हे बघा इथे उन्हाला मी सुकवायला ठेवलेला आहे आणि दिवसभर उन्हामध्ये कडकडीत ठेवला ना की छान असा सुकतो तो. तर आता इथे मी तयार केले स्वतःला रील्स बनवण्यासाठी.
तर फ्रेंड्स, ही मॅटची लिपस्टिक आहे आणि मॅटची लिपस्टिक आपण वापरणं खूप गरजेचं आहे, कारण आपले होठ नाजूक असतात आणि मोस्टली मॅटच्याच लिपस्टिक तुम्ही वापराव्यात. तर याची प्राइस जवळजवळ वन ट्वेंटीपासून चांगल्या कंपनीच्या मिळतात. तर ही one eighty, two twenty, two फिफ्टीच्या lipstick मी वापरत असते आणि जास्त पण कमी नाही आणि जास्त पण महागातल्या नाही. तर ह्या लॉंग लास्टिंग जातात आणि वाप लावल्यानंतर आपल्याला कसं म्हणजे काहींना सतत सवय असते की जीभ वगैरे लावायची, मग त्याने काय होतं पोटात गेलं तरी काही त्रास होत नाही आणि शुगर फ्री आहेत ह्या. तर हे बघा, तर मी असे ब्राऊन ओठांच्या कलरची अशी एखादी लिपस्टिक आपल्याकडं असायला हवी प्रत्येक गृहिणीकडे आणि तुम्ही असं छान स्वतःला असं अपडेट राहिलं तर खूप छान वाटतं स्वतःला. तर ही मॅटची लिपस्टिक आहे बघा आणि खूप छान कलर आहे तिचा ब्राऊन.
तर आता बघा मी दिवसभर सकाळपासून काही ना काही कामं चालूच आहे माझी आणि असं हलतं चालतं जर शरीर असेल ना तर आपण मेंटेन पण राहतो आणि आपलं वजन पण कमी होतं. तर आता इथे बघा मी दोन ते तीन रील्स बनवल्या, त्यालाच मला जवळजवळ एक ते दीड तास गेला. गेल्यानंतर मग मी चहा वगैरे केला, सर आले, चहा वगैरे आम्ही घेतला आणि मुलं खाली खेळायला गेली. तर विचारलं सरांना की काय भाजी बनवावी, तर बोलतात बनव काही पण तुला सोपी पडेल तशी. तर मग आता विचार केला की आता इथे चिलका डाळ होती फ्रीजमध्ये ठेवलेली, मग चिलका डाळीची आमटी करावी. तर आता ही चिलका डाळ म्हणजे मुगापासून बनवलेली आहे, तुम्हाला माहीतच असेल. आणि उडदाची डाळ आपण कशी उडदाची आमटी बनवतो तशी ही चिलका डाळ आहे. तर ही वेट लॉससाठी आहे ना खूप म्हणजे फायद्याची आहे बरं का. हिचं तुम्ही जरी असं सूप वगैरे कढाण म्हणतात ना, ला आजी लोकं कढाण करायचे, मुगाचं कढाण, तर ते शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. म्हणजे वजन कमी होतं याने. आणि हे तुम्ही असं जर सूप करून पिलात ना याचं रोजचं आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये, तर वजन पटकन कमी होतं. परंतु आता एवढं करायला पण आता मला टाईम नाही आणि काही वेळेला काय होतं आठवतच नाही की असं करायचं आहे म्हणून, तर जे समोर दिसेल ते मी करत असते. आता इथे मी आमटी करायचं ठेवलं चिलका डाळीची. आता त्याच्यासाठी आहे ना मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतले आणि आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट मी केली होती तीच मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि कोथिंबीर कापली. तर कोथिंबीर जास्त घालायची म्हणजे अशी हिरवीगार आमटी तयार होते. आणि ते नंतर मिक्सरला ग्राइंड केलं. तर त्याच्यामध्ये तुम्ही लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर असं वाटून घ्यायचं आणि नंतर मग फोडणीला द्यायचं. तर फोडणीमध्ये जिरी, मोहरी, हळद टाकायची आणि त्यामध्ये मग डाळ आणि ते वाटण टाकून पाणी ॲड करायचं. खूप म्हणजे इतकी चविष्ट बनते ना, बाजरीच्या भाकरीबरोबर तर विचारू नका, अगदी चुरून आहे ना, अगदी गावच्यासारखी चव लागते बघा. आणि मला तर खूप आवडतात गावाकडच्या भाज्या, म्हणजे तशी चव आता भाज्या पहिल्यासारख्या राहिल्याच नाही, परंतु आपण जर तशा बनवण्याचा प्रयत्न केला ना तर चव थोडीफार तशी लागते बरं का गावाकडच्या भाज्यांसारखी. तर आता बघा मी फ्रेश असा कढीपत्ता टाकला, तेलामध्ये जिरी, मोहरी आणि चांगला तडका द्यायचा आणि म्हणजे चव छान लागते. आणि त्याच्यामध्ये मग मी जे वाटण वाटलं होतं ना ते वाटण त्याच्यामध्ये घातलं आणि नंतर मग ते पण तेलामध्ये परतलं, थोडी हळद टाकायची, हिंग टाकायचा आणि त्यानंतर मग जी डाळ कुकरला शिजवून घेतली ना तर ती चमच्याने अशी पूर्ण घोटायची डब्यामध्ये आणि नंतर मिक्स करून त्याच्यामध्ये ती ॲड करायची आणि पाणी लागेल तसं कमी जास्त करायचं म्हणजे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. उकळी आल्यानंतर गॅस ऑफ करायचा. खूप छान आमटी तयार होते बघा, खूप हिरवा हिरवागार असा कलर येतो. आणि ही वजन कमी करण्यासाठी तुम्ही नुसतं ही पातळ करून जरी सूप पिलात ना तरी पोट भरलेलं राहतं आणि चव तर विचारू नका. आणि खरंच म्हणजे वजन कमी करण्यासाठी बेस्ट अशी ही आमटी आहे. म्हणजे आठवडाभरामध्ये ना तुम्ही असा जर आहार घेतला ना की आता चिलका डाळीची आमटी म्हणा किंवा बघा आपण जी लापशी असते ना त्याला काय म्हणतात दलिया, तर दलियासुद्धा आपण असं बघा वजन कमी करण्यासाठी आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर असा आहार घेतला ना तर वजन खरंच कमी होतं आणि त्याच्यासोबत व्यायाम असेल तर महिनाभरात तुमचं चार ते पाच किलो वजन कुठे गेलं नाही, एवढं तुमचं चार ते पाच किलो वजन कमी होईलच, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. कारण आता माझं कसं आहे मी तुम्हाला सांगितलं, माझ्या बॉडीचं कसं आहे की झपाट्याने वाढत नाही आणि झपाट्याने कमी होत नाही, त्यामुळे मी असं आहारातूनच घेते. आता बघा आमटी तयार झाली, मुलं आली, फ्रेश झाली, आता इथे आम्ही जेवायला घेतले. तर आणि मस्त चटणी, आमटी आणि भात थोडासा आणि चपाती, तर असं मी रात्रीच्या जेवणात घेते. आणि जेवण झालं, जेवण पण अगदी दहा पंधरा मिनटामध्ये होतं, एका चपातीला काय खायचं ना असं होतं. तर आता इथे पुन्हा किचन क्लिनिंग सगळं आवरून नीटनेटकं ठेवते आणि त्यानंतर थोड्या वेळ मुलांसोबत टी व्ही बघितला की मग झोपायची तयारी, सकाळी पण लवकर उठायचं असतं. तर आजचा ब्लॉग माझा असा होता.
कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असं रुटीन ठेवलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊन तुम्ही मेंटेन राहाल, पॉझिटिव्ह राहाल आणि आहार पण असा हेल्दी घ्या. तर बघा खरंच तुम्ही एका महिन्यात फिट दिसायला लागाल. आणि वयानुसार आपलं वजन कमी करणं खूप गरजेचं आहे. फार पण वजन कमी करू नका, तुमचं वय आहे त्यानुसार तुम्ही वजन कमी करा. विकनेस वगैरे आता येण्याची शक्यता असते उन्हाळ्यामध्ये, कसं ऊन पण खूप भयान आहे, डिहायड्रेशन होतं, पाणी भरपूर पिया. तर असं आहे, असं रुटीन ठेवा. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.